नमस्कार, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज दिनांक 23/2024 वार शनिवार, sangola तालुक्यातील येरमाळे मंगेवाडी येथील अवैधरीती दारू विक्री बंद करण्यासाठी ते येरमाळ मंगेवाडी येथील नागरिकांनी व महिलांनी sangola पोलीस स्टेशन दिले निवेदन. हे निवेदन बहुजनाचे नेते बापूसाहेब ठोकळे यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले. याच येरमाळ मंगेवाडी येथील महिलेने व नागरिकांनी 20/9/2023 रोजी sangola पोलीस स्टेशन यांना अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या यांच्यावर गुन्हा दाखल करण्याबाबत व यांच्यावर कारवाई करून तेथील दारू विक्री बंद करण्यासाठी निवेदन देण्यात आले होते. त्याच्यावर कारवाई न केल्याने आत्तापर्यंत तो अवैध रीतीप्रमाणे दारू विक्री करत आहे व ग्रामस्थांना तो भांडून सांगत आहे की माझे कोणीच काही करू शकत नाही. याचा अर्थ काय व हे अवैध रीती दारू दुकान बंद होणार की नाही याचा प्रश्न येरमाळ मंगेवाडी व sangola तालुक्यातील सर्व नागरिकांना पडला आहे.
आदरणीय भीमराव खंदाळे साहेबांनी आज खरं तर या ठिकाणी याच पोलीस स्टेशनचा चार्ज घेतल्यानंतर इथं असणाऱ्या प्रत्येक गोरगरीब वंचित उपेक्षितांना या ठिकाणी आधार देण्याचं खरं तर त्यांनी काम केलेलं आहे. आमचा प्रश्न खरं तर या ठिकाणी साहेबांना आहे की आपण या गोरगरीब या ज्या महिला आहेत, ज्या महिला आज आपल्या अर्थ हाक देऊन खरं तर त्यांच्यामध्ये असणारा त्यांचा मुलगा असेल, त्यांचा पती असेल, भाऊ असेल, आज खरं तर या ठिकाणी मृत्यूच्या दाढेत अडकलेला आहे आणि तो वाचला पाहिजे म्हणून आज तळमळीने या ठिकाणी खऱ्या अर्थानं या सगळ्या महिला भगिनी आज आपल्याकडे आज न्याय मागायला आलेले आहेत. आज खरं तर साहेबांना माझी विनंती राहील, अतिशय कर्तव्य भावनेतून संपूर्ण महाराष्ट्रभर एक सिंगम अधिकारी म्हणून, एक कायद्याचा रक्षक म्हणून साहेबांनी अतिशय सुंदर असं या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. सांगोल्यामध्ये सुद्धा या ठिकाणी आमच्या भावना खरं तर साहेब जाणून घेतील आणि खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्या यलमार मंगेवाडी, त्याचबरोबर sangola शहर तालुक्यातील जिथं जिथं अवैधरित्या या ठिकाणी खऱ्या अर्थानं मग ते अवैध वाळू उपसा असेल, त्याचबरोबर गांजा असेल, दारू असेल, मटका असेल, जुगार असेल, अशा गुटखा असेल, अशातून या ठिकाणी किती तर गोरगरिबांची या ठिकाणी खऱ्या अर्थानं पिळवणूक होताना दिसत आहे.
दिवसा ढवळ्या या ठिकाणी खऱ्या अर्थानं गोरगरिबांची लूट होताना दिसत आहे आणि अशामध्ये या ठिकाणी तरुण या आलेले आपल्या या ठिकाणी खऱ्या अर्थानं गोरगरिबांच्या या ठिकाणी असणारा जो गरिबांचा कुटुंबाचा जो आधार आहे, जो 18-18 वर्षाचा या ठिकाणी मुलगा आज खरं तर या ठिकाणी तडफडून मरत आहे, अशी परिस्थिती आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी शहर आणि तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. याचा सर्वस्वीपणानं आम्ही सर्व समावेशक आमच्या सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं आम्ही त्या या सगळ्या या 2 नंबरवाल्यांचा जाहीर धिक्कार करतो. उभी असलेली बाटली भविष्य काळामध्ये जर पोलीस स्टेशन आडवी करत नसेल तर भविष्य काळामध्ये ती बाटली आडवी करू, आम्ही सगळेजण या ठिकाणी आडवी करू, अशा पद्धतीचा सुद्धा इशारा आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी आज या सर्व निवेदनकर्त्याच्या वतीने या ठिकाणी देतो. solapur जिल्ह्यावरून आमच्या भीम आर्मी संघटनेचे जिल्ह्याचे नेते आदरणीय या ठिकाणी नानासाहेब या आज मिलिंद नाना रक्षाळे या निमित्तानं सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. हे लोन खरं तर या ठिकाणी आता solapur जिल्ह्यापर्यंत पोहोचलेलं आहे. महाराष्ट्राच्या तमाम या ठिकाणी मुख्यमंत्री आणि राज्याच्या गृहमंत्र्यापर्यंत या ठिकाणी आम्ही त्याचा छडा लावू आणि खऱ्या अर्थानं जोपर्यंत इथल्या या ठिकाणी असणाऱ्या दारू बंद करणाऱ्याची जर पोलीस स्टेशन किंवा या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक्साइज ऑफिसर हे जर त्यांची मस्ती जिरवत नसेल तर त्यांची मस्ती आम्ही जरूर जिरवू, अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी देतो आणि थांबतो.
त्या साहेब उत्पादन शुल्कला पण दिला.
यलमार मंगेवाडी या गावातील दारू विक्री बंद. यलमार मंगेवाडी या गावातील दारू विक्री बंद.
अवैधरित्या या ठिकाणी बेकायदेशीरपणे दारू विक्री करणाऱ्यावर कारवाई, अवैधरित्या दारू विक्री बंद.